श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. 24 मार्च 2024 रोजी आहे होळी. होळीच्या दिवशी भगवान शंकरांना अर्पण करा ही एक गोष्ट. यामुळे तुमच्या आयुष्यातील काही वैवाहिक अडचणी असतील, काही कालसर्प दोष असेल, त्याचप्रमाणे नवग्रह दोष जरी असतील तर हा उपाय केल्याने त्याने नक्कीच फायदा होणार आहे. ते काय उपाय करायचा आहे तो जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. होळी हा हिंदूंच्या खास एक सणांपैकी एक आहे. होळी भगवान विष्णूंचे महान भक्त प्रल्हाद यांच्याशी संबंधित असल्याचे मानले जाते. याशिवाय हा दिवस राधाकृष्णाशीही जोडला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का की ही होळीचा संबंध भगवान महादेव म्हणजेच भगवान शंकर आणि माता पार्वतीशी देखील आहे. हिंदू धर्मात होळी सणाला खूप महत्त्व आहे. अशातच आता होळी सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळी हा सण साजरा केला जातो. पौर्णिमेला होळीचे दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असते. अशा स्थितीत यंदा होळी हा सण 24 मार्च 2024 वार रविवार या दिवशी साजरा होणार आहे. दिवाळीप्रमाणेच होळी हा हिंदूंचा सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. भक्त प्रल्हाद यांची होळी साजरी करण्याची पौराणिक कथा तुम्हाला सर्वांना माहीत असेलच, परंतु तुम्हाला माहीत आहे का की भगवान शिवाशी संबंधित होळीची कथा देखील खूपच लोकप्रिय आहे. येथे आपण भगवान शंकरांशी संबंधित होळीची पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. तर ती कथा अशी आहे. पौराणिक दृष्टिकोनातून पाहिले तर होळीचा सण भगवान शंकरांशीही जोडला गेला आहे. शिवरात्रीच्या ठीक 15 दिवसांनी होळी साजरी केली जाते. तसेच माता पार्वतीला महादेवांशी लग्न करायचे होते, परंतु भगवान शिव नेहमी ध्यानात मग्न असायचे. अशा स्थितीत कामदेव भगवान शंकरातील वासना जागृत करण्याच्या उद्देशाने कैलासात गेले. तेथे त्यांनी भगवान शंकरांच्या उपासनेत व्यत्यय आणला. यामुळे भगवान शिव खूप क्रोधित झाले आणि त्यांनी आपला तिसरा डोळा उघडून कामदेवाला भस्म केले. पण यानंतर इतर देवतांनी आणि कामदेवाची पत्नी रतीने महादेवांकडे प्रार्थना केली. यानंतर भगवान शंकरांनी कामदेवाला जीवन दिले. याशिवाय भगवान शिवजींनी पार्वतीचा विवाहाचा प्रस्ताव देखील स्वीकारला.
याच्याच आनंदात सर्व देवी देवतांनी रंगोत्सव साजरा केला. हा दिवस फाल्गुन पौर्णिमेचा दिवस होता अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे होळीच्या दिवशी काही उपाय केले तर नक्कीच त्याचा फायदा होतो. तर मी सांगणार आहे कुठला उपाय करायचा आहे. ज्यांच्या कुंडलिकेत कालसर्प दोष आहे किंवा नवग्रह दोष आहे तर त्यांच्यासाठी हा खास प्रभावी असा उपाय आहे. यामुळे काही दोष असतील तर ते नक्कीच निघून जाणार आहे. तर त्याच्यासाठी होळी दहनाच्या दिवशी काय करायचं आहे, तर होळीची जी काही राख आहे ती थोडी घरी घेऊन यायचं आहे, ती अंगाला लावायची आहे व नंतर स्नान करायचे आहे व हे करून झाल्यानंतर शंकराच्या मंदिरात जायचे आहे व ती जी राख आहे ती थोडी शिवलिंगाला भस्म म्हणून लावायचे आहे. थोडक्यात ती अर्पण करायची आहे. घरातील पिंडीवर केले तर चालेल का? तर अजिबात नाही. हा उपाय भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊनच करायचा आहे, घरात नाही. त्याचबरोबर घरी एक शुद्ध तुपाचा दिवा नक्कीच लावायचा आहे व सर्व देवतांची पूजा करावी व प्रार्थना करावी. यामुळे ज्या काही बाधा आहेत, ज्या काही तुमच्या काही बाधा दोष आहेत त्याचे निवारण नक्कीच होणार आहे. त्याचबरोबर वैवाहिक काही समस्या असतील, काहींचे विवाह होत नाही, लवकर विवाह होण्यासाठी किंवा मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी हा होळीचा दिवस खूप खास आहे. खूप शुभ असा हा दिवस आहे. हा उपाय नक्की करा. या दिवशी सर्वात आधी अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर हा उपाय करायचा आहे. तुम्ही केव्हाही करू शकता, जेव्हा तुम्हाला दिवसभरात वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला 2 विड्याची पाने घ्यायची आहेत. काही जण त्याला खाऊचे पान देखील म्हणतात, तर काही ठिकाणी नागिनीचे पान देखील म्हणतात. ही 2 पाने घ्यायची आहेत. त्यानंतर एक अख्खी सुपारी घ्यायची आहे व नंतर एक हळकुंड घ्यायचं आहे. त्यानंतर हे सर्व भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन हा उपाय करायचा आहे. त्या पानांवर एक अख्खी सुपारी व एक हळकुंड ठेवून शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे व नंतर होळीचे दर्शन घ्यायचे आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती भगवान शंकरांना सांगायची आहे. पण हे सेम असंच याच पद्धतीने दुसऱ्या दिवशी धुलिवंदनला देखील करायचं आहे. होळीपासून ते रोज रंगपंचमीपर्यंत रोज 2 पाने, एक सुपारी, एक हळकुंड मंदिरात जाऊन अर्पण करायचं आहे. यामुळे विवाह योग लवकर येणार आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहे, काही मनोकामना आहे त्या नक्कीच पूर्ण होणार आहेत.
झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते व दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.